दक्ष टाइम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला पुणे ग्रामीण पोलिसांच्या बद्दल एक ब्रेकिंग न्यूज देत आहोत. पुणे ग्रामीणचे पोलीस कामशेत लोणावळा या हद्दीमध्ये अनेक steel mafia, chemical, petrol, diesel चोरी माफिया कार्यरत असून यांना स्थानिक पोलीस स्टेशनचा मोठा पाठिंबा मिळत आहे व याच्यावरती पुणे ग्रामीण पोलीस उपअधीक्षक साहेबांचं काही लक्ष नाही. स्थानिक पोलीस स्टेशनवाल्यांना समाजसेवक, पत्रकार यांनी फोन केले तर ते फोन उचलून बाजूला ठेवतात, त्याच्यामुळे पोलिसांशी संपर्क होऊ शकत नाही. ही कृती अत्यंत निषेध करणारी आहे. कामशेत पोलीस ठाण्याच्या अंतर्गत पंजाबी बबी ढाबा असून त्याच्यामागे मोठी मोकळी जागा आहे व ह्या जागेत राजू खान नावाचा स्टील माफिया मोठ्या प्रमाणात ट्रेलरमधून स्टील, सळ्या, TMT बार यांची रात्रभर चोरी करून सकाळी माल एकत्र जमा करून काळ्या बाजारात विकत असतो. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात काळा पैसा जमा होत आहे, त्यामुळे महाराष्ट्र व केंद्र सरकारचा GST महसूल बुडवत आहेत आणि हे मोठ्या प्रमाणात सरकारचे नुकसान होत आहे. तरी पण स्थानिक पोलीस व लोणावळा पोलीस उपाधीक्षक या गोष्टीकडे लक्ष देत नसून कानाडोळा का करतात असा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक समाजसेवक, पत्रकार व माहिती अधिकारातील कार्यकर्ते यांनी याबद्दल गंभीर तक्रारी पोलिसांकडे केलेले आहेत, ट्विट केलेले आहेत, बातम्या प्रसिद्ध केलेले आहेत, तरी देखील पोलीस याचे रॅकेट बंद करत नाहीत, तर त्यांना याच्यापासून काय फायदा आहे हे पोलिसांनी एकदा सांगितलं पाहिजे. राजू खान व त्याचे साथीदार समाजसेवक, पत्रकार व दक्ष नागरिकांवर लोखंडी रॉडने हल्ले करतात, त्यांचे खून करण्याचे प्रयत्न करतात. यांचे फोटो किंवा व्हिडिओ कोणी जर सोशल मीडिया किंवा बातमीवरती टाकले तर हे हल्ले करतात. याचा बंदोबस्त पोलिसांनी यांनी करावा, अन्यथा पोलिसांच्या विरोधात त्यांचा पर्दाफाश आम्ही लवकरात लवकर करू, याची पोलिसांनी नोंद घ्यावी. कामशेत पोलीस ठाण्याचे पोलीस इन्चार्ज याकडे लक्ष देतील का? दक्ष टाइम चॅनलची बातमी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.